दत्त जयंतीनिमित्त रक्तदान शिबिर मोठ्या उत्साहात संपन्न होते, काय सांगाल?
सातत्याने शिवविहार मित्रमंडळ आयोजित श्री दत्त जयंतीचा कार्यक्रम आपण दरवर्षीप्रमाणे आपण इथे गेली अकरा वर्ष आपण करत आहोत. दत्त जयंती निमित्ताने वेगवेगळे शिबिर आपण दरवर्षी भरवतो. त्या निमित्ताने यावर्षी आपण भव्य दिव्य असं रक्तदान व भव्य दिव्य असं आरोग्य शिबिर भरवलं गेलेलं आहे. तरी साधारण आतापर्यंत रक्तदाते हे पन्नासच्या पुढे गेलेले आहेत एक वाजेपर्यंत. तरी आमची अशी इच्छा आहे की दोनशे प्लस आज रक्तदान होतील, ही रक्तदान होतील ही आमची सदिच्छा राहील. धरून आज भव्य रक्तदान शिबिर व भव्य आरोग्य शिबिर चं उद्घाटन आपल्या नारायणगाव नगरीचे लोकनियुक्त सरपंच श्री योगेश उर्फ बाबभाऊ पाटे यांच्या हस्ते झालेलं आहे. त्या निमित्ताने त्यांच्या संघ आलेले त्यांचे सर्व मित्रमंडळी, पाहुणे, त्यानंतरून सकाळी नऊ ते दहा वाजता अभिषेक झालेला आहे. त्यानंतरून दहा ते अकरा श्री सत्यनारायण पूजा झालेली आहे. त्या आत्ता अकरा ते पाच वाजेपर्यंत भव्य रक्तदान शिबिर आणि भव्य आरोग्य शिबिर हे दोन्ही आहे. त्यानंतरून सहा ते आठ वाजता भजन ठेवलेलं आहे. भजनाचा पण सर्व सर्वांनी लाभ घ्यावा. त्यानंतरून महाप्रसादाचा लाभ सायंकाळी रात्री आठ ते आपल्या आगमनापर्यंत आपण महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही शिवविहार मित्र मंडळातर्फे आपणास नम्र विनंती.
तुम्ही आज रक्तदान केलंय, किती केलं?
रक्तदान अ, जवळजवळ मी अ, वर्षातून एकदा ते दोनदा करत असतो. गेली अ, आठ ते दहा वर्ष मी कंटिन्यू रक्तदान करत आहे आणि सांगण्यास खरोखर आनंद होत आहे की आज इथे शिवविहार मंडळातर्फे जे काही रक्तदान शिबिर ठेवलं आहे, तर माझं मत आहे की सर्वांनी रक्तदान हे केलंच पाहिजे, कारण रक्तदान म्हणजे श्रेष्ठदान आहे. कारण ह्या रक्तदानामुळे खूप लोकांचा प्राण वाचतो हे आपल्याला माहीत नसतं. कारण भरपूर लोक असे आहेत की जिथे ॲक्सिडेंट वगैरे असे होतात, त्यावेळेस त्या लोकांना रक्ताची खूप गरज असते. त्या माध्यमातून तुमचं रक्त कोणाला पोचेल हे सांगता येत नाही आणि त्यावेळेस त्यांचा जीव वाचलेला असतो. त्यामुळे माझी प्रत्येकाला कळकळीची विनंती आहे की खरोखरच प्रत्येकाने रक्तदान हे केलंच पाहिजे. तर इथे अ, जे आहेत, अ, ज्यांनी हा शिबिर भरवला आहे, किरण अ, ताजने असतील, दिनेश शिंदे असन, यांना खरोखर यांचे आभार मानले पाहिजे की त्यांनी हा खूप छान प्रकारे अ, रक्तदानाचं शिबिर ठेवलं आहे. त्याच पद्धतीने इथे भव्य आरोग्य शिबिर पण ठेवलं आहे, जिथे जर्मन टेक्नॉलॉजी मशीनच्या सहाय्याने प्रत्येकाची एक्केचाळीस बॉडीची पार्टची तपासणी होते.
आज जर विचार केला तर आज हॉस्पिटलमध्ये हीच तपासणी कमीत कमी नऊ ते दहा हजार रुपये द्यावा लागतात, परंतु आज शिवविहार मार्फत ही भव्य आरोग्य तपासणी पूर्णपणे फ्री आहे. यामध्ये एक्केचाळीस बॉडी पार्टची तपासणी होते. त्यामध्ये डायबेटिक्स असेल, मूळव्याध असेल, संधिवात असेल, ॲसिडिटी असेल. तर मनोज शिंदे जे आरोग्य सल्लागार आहे यांच्या आरोग्य यांच्या मार्फत हे भव्य आरोग्य शिबिर इथे आयोजित केले आहे. ते सुद्धा सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा आणि सर्वांना विनंती आहे की प्रत्येकाने इथे येऊन रक्तदान करावे आणि बॉडी टेस्ट करावी. धन्यवाद.
अभि तुम्ही रक्तदान केलंय, काय सांगाल, किती वेळा रक्तदान केलंय?
मी हे शिवविहारमध्ये आज दुसऱ्यांदा केलं यावर्षी, पण ह्या आधी आमच्या महावीर जयंतीमुळे माझं जवळजवळ पंधरा ते वीस वेळा रक्तदान झालेलं आहे. पण मला खूप छान वाटतं. आमचं शिवविहार फार छान आहे. शिवविहारमधली सगळी मुलं खूप छान आहे. सगळी उत्स्फूर्तपणे खूप छान कार्यक्रम राबवितात. दिनेश, परत किरण, पण सगळेजण फारच छान आहेत. तुम्ही सुद्धा, अशफाक भैया, ती पण सगळे खूप छान आहेत. आणि माझं दुकान आहे, खूप सगळेजण फार सहकार्य करतात मला.
आपण रक्तदान केले अनेकदा, काय सांगाल इतर रक्तदात्यांना किंवा काय आवाहन कराल?
सगळ्यांनी रक्तदान करावं, फार गरजेचं आहे. कारण मी आता माझे मिस्टर संचेतीला होते, त्यांना बी रक्त भरावं लागलं तिथे. तर असं की बुवा सगळ्यांनी रक्तदान नेहमी करावं. मी करते, सगळ्यांनी करा.
काय सांगाल, तुम्ही रक्तदान केले, किती वेळा रक्तदान केले?
आज माझं तिसऱ्यांदा रक्तदान करण्यात आलेलं आहे आणि शिवविहार मित्र मंडळ यांनी जो कार्यक्रम दत्त जयंती निम- निमित्त रक्तदानाचा जो कार्यक्रम आयोजित केला आहे त्याच्यामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे. आतापर्यंत बऱ्याच जणांनी रक्तदान केलेलं आहे आणि संध्याकाळपर्यंत अजून होईल ही अपेक्षा आहे. सगळ्यांनी रक्तदान करावे. रक्तदान हेच श्रेष्ठ दान आहे.
किती वेळा रक्तदान करायचं?
मी आता माझं सध्या माझं पंचवीस वेळा पंचवीसावं माझं रक्तदान आहे. तर वर्षातनं मी पाच सहा वेळा तरी करतोच आणि रक्तदान हे सर्व श्रेष्ठ दान आहे. तर आता हे शिव विहार मित्र मंडळांनी जे इथं आयोजित केलं रक्त रक्तदान दत्त दत्त जयंती निमित्त, तर त्यांचं मनापासून आभारी आहे. मी सर्व लोकांना हे आवाहन करतो की ज्यांनी पण ज्यांना रक्तदान करायचे त्यांनी हे रक्तदान करावं. काय होतं की रक्तदान केल्याने आपल्या ज्या श- शरीरामधलं जे इनप्युअर रक्त आहे किंवा जे रक्त आपण द- दान अं, दान प्र- दानच्या पद्धतीने करतो, त्याच्यामध्ये आपल्या बॉडीमध्ये परत नवीन रक्त बिल्ड होतं. त्याच्यामुळे मग आपले ब्लड सर्क्युलेशन वगैरे चांगलं होतं आणि ते आरोग्यासाठी चांगलं पण आहे. आणि इथं जे मित्रमंडळांनी जे इथं जे आरोग्य शिबिर जे आ- आयोजित केलंय त्याचा पण अ, स- सगळ्यांनी प- पुरेपूर लाभ घ्यावा. आपलं बॉडी वगैरे सगळं चेकअप करून घ्यावा.
तुम्ही कुठून आहात रक्तदान करायला?
मी बोरीवरून आलेलो आहे. बोरी बो- बोरी शिरवली म्हणून आलेलो आहे. तर आता मला या आमच्या नारंगामधले मित्र आहे, त्यांनी सांगितलं की इथं रक्तदान आहे म्हणून. तर मी म्हणलं काही हरकत नाही, येतो म्हणलं तुमच्या ह्याच्या रक्तदान करायला.
मंडळाच्या वतीने तुमचं धन्यवाद. तुम्ही एवढ्या लांबून आलात.
धन्यवाद. Thank you thank you thank you.